जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिक्षण प्रसारक मंडळ पट्टण कोडोली संचलित दत्ताजीराव जाधव इंग्लिश स्कूलचे आदरणीय विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री कृष्णात माळी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी माळी सरांचा सन्मानाचा फेटा, शाल, स्मृतिचिन्ह व चांदीची मूर्ती देऊन महादेव लोहार व सौ पवार व्ही एन यांच्या शुभ हस्ते सपत्नीक सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. माळी सरांनी तब्बल सदतीस वर्षांहून अधिक काळ सेवा बजावत विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं. अभ्यासू, मनमिळावू, हजरजबाबी व मार्गदर्शक व्यक्तिमत्व असलेल्या माळी सरांचं शैक्षणिक क्षेत्रातील योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाचं प्रास्ताविक बाळासो मोठे यांनी केलं. त्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत सरांच्या सहवासातील आठवणींना उजाळा दिला. तसेच सरांच्या कार्यावर कविता सादर केली. विज्ञान विभाग समुख सौ बोरगावे एम पी यांनी माळी सरांनी दिलेल्या शैक्षणिक व सामाजिक योगदानाबद्दल गौरव करत मुलांना हसत खेळत शिकवण्याची कला आम्हाला त्यांनी शिकवली असं सांगितलं. बाजीराव बांदर यांनी सरांच्या कार्याचा आढावा घेत पुढेही त्यांचा प्रेरणादायी वारसा कायम राहील असा विश्वास व्यक्त केला. यानंतर सत्कारमूर्ती श्री माळी सर यांनी आपल्या सदतीस वर्षांच्या सेवा जीवनातील अनुभव कथन करताना भावनिक मनोगत व्यक्त केले. सेवानिवृत्तीनंतर मी सामाजिक व शैक्षणिक कार्यात सक्रिय राहीन असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमात राजेश पवार, सागर पाटील, कृष्णा पाटील, अभिजित पडवळ, धर्मा भालिंगे, बिरू धनगर, गौतम कुंभार, आकाश कांबळे व ग्रंथपाल तानाजी जाधव, सर्व शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी अनवर हुसेन पटेल यांनी मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले. या भावस्पर्शी सत्कार समारंभात उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या उपस्थितीत माळी सरांचा सत्कार करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.